माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सीना नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. सीना नदीवर, सीना नदीच्या काठावर पाकणी, शिवणी, तिरे, तेलगाव, नंदूर या गावाला आम्ही विनंती केली आहे आणि महसूल विभागाने, शासनाने सगळ्यांनी आवाहनही केलं की नदीकडच्या गावाने स्थलांतरित व्हावे. तिरे आणि शिवणी गावकऱ्याला मी आवाहन करतो की संध्याकाळी सात नंतर पाणी मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि अचानक रात्री वाढ झाली तर मोठी हानी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आमचे इंजिनिअरिंग कॉलेज असू द्या, भैयासाहेब वळसंगकर असू दे, त्या ठिकाणी राहण्याची, जेवण्याची सगळ्याची सोय केलेली आहे. सगळ्याला आवाहन करतो की आपण पूर येण्याची वाट बघू नका. आपल्याला वेळ मिळाला त्या वेळेमध्ये आपण शिफ्ट व्हावं, जेणेकरून कुठली हानी होणार नाही, असं मी सर्व आमच्या सर्व गावकऱ्या बंधूंना आणि भगिनींना विनंती करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.